नमस्कार. आई सोशल फाउंडेशन आणि vedchintan marketing private limited यांचा जो गौडदौड सुरू आहे, आपण जे वेगवेगळे अभियान राबवतोय त्या अभियानाच्या अंतर्गत आज आपण गाव पेरले, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी यमुना मावशी यांच्या ठिकाणी आलेलो आहोत, यांच्या घरी आलेलो आहोत आणि सुपर हर्ब ज्युस याचा एक अप्रतिम रिझल्ट या ठिकाणी आलेला आहे. तर आपण त्यांना विचारूया नेमकं सुपर हर्ब ज्युस घेण्यापूर्वी त्यांना काय त्रास होत होता आणि सुपर हर्ब ज्युस घेतल्यानंतर त्या त्रासातून त्यांची कशी मुक्तता झाली हे आपण त्यांच्या तोंडून ऐकूयात. तर मावशी, तुमचं नाव सांगा.
यमुना ज्योतिराम काळे.
तुम्हाला यापूर्वी काय त्रास होत होता?
कंबर जास्त दुखत होते आणि पाय असा ताटला होता.
बर. अजून? बर.
ते एक महिना वर असाच पाय होता, पण आता
बर. बर. तुम्हाला चालायला वगैरे त्रास होत होता?
हो, लई होता.
म्हणजे तुम्ही दोन मजली घर आहे, <clears throat> दोन मजली घर आहे, बरोबर आहे. वर खाली करायला तुम्हाला जमत नव्हतं बिलकुल.
जमत नव्हतं.
आणि औषध सुपर हर्ब ज्युस घेतल्यानंतर
आता दोन दोन हेलपाट घालते.
बर, वर खाली तुम्ही येऊ शकता, सहज येऊ शकता.
खाली येते. 2 वर्षे झालं अजिबात खाली नाही तर.
बर. बर, म्हणजे 2 वर्ष सतत त्यांना त्रास होत होता. खाली ज्या पायऱ्या उतरायच्या असतात त्या पायऱ्या उतरू शकत नव्हत्या, वर यायला येत नव्हतं, त्याच्यामुळे त्या वरच असायच्या. पण आता सुपर हर्ब ज्युस घेतल्यापासून त्यांना जवळजवळ 70 ते 80% फरक पडलेला आहे. तर ही कमाल आहे सुपर हर्ब ज्यूसची आणि आपल्या vedchintan marketing private limited या सगळ्या अभियानाची. सगळ्यात महत्वाचं, त्यांचा गुडघेदुखीचा पण त्रास त्याच्यामधून कमी झालेला आहे.
आणि हे दुखायचं ते मनकाट आता पाक कमी येते.
बर. मनगट दुखायची, जॉईंट पेन व्हायचं, त्यांची पाठ मणक्याचा त्रास होता तो पण बराचसा कमी झालेला आहे. आणि हे सगळं शक्य झालंय ते फक्त आपल्या सुपर हर्ब ज्यूसमुळं. याच्यापूर्वी त्यांनी बरीचशी औषधं घेतली, बऱ्याचशा गोळ्या घेतल्या, परंतु त्याच्यातून काहीच निष्पन्न झालं नाही. आणि गेली 15 दिवसापासून ते सुपर हर्ब ज्यूस वापरत आहेत वेदचिंतनचा, आणि त्याच्यातून त्यांच्या ज्या वेदना आहेत, जसं आपण म्हणतो जो अभियान आहे वेदनामुक्त अभियान, त्याच्यातून त्यांची सुपर हर्ब ज्यूसमुळे मुक्तता झालेली आहे. धन्यवाद मावशी.